नमस्कार मंडळी, मी आज एवढा जबरदस्त मसाला करून दाखवणार आहे तुम्हाला. त्याच्यापासून तुम्ही 100 भाज्या बनवू शकता आणि ते पण अगदी 5 मिनिटामध्ये. तर एकदा मसाला हा करून ठेवला ना तर 5च मिनिटात आपण भाजी बनवू शकतो, एवढा सुंदर मसाला होतो हा. तर त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे, दाखवते. तीळ घेतलेले आहेत, खसखस आहे, डाळ आहे, तमालपत्र, वेलची, काजू, बदाम, धने, मिरची घेतलेली, तशी छोटीशी असते लाल मिरची ते घेतलेली, आणि इथं मगज बिया, जिरं आणि दालचिनी आणि हे दगडफूल म्हणतात ह्याला. आणि ह्याच्यातले थोडे थोडे मी मसाले घेणार आहे, आणखी मिरे घेणार आहे थोडेसे, एक एक चमचा घेतलेला आहे, छोटा चमचा. मसाला वेलची 2 घेणार आहे, 2 मसाला वेलची घ्यायची, हिरवी घेतलेली मी. आणि इथं मी कांदे घेतलेले, 9-10 कांदे छोटे मोठे, 2 टोमॅटो घेतलेले, खोबरा आहे आणि इथं कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसूण आहे, अद्रक आहे. तर एवढे सगळे मी मसाले घेतलेले आणि खूप छान होतो. आणि हे कोथिंबीरच्या काड्या बघा, काड्या घ्यायच्या भरपूर, मी नेहमीप्रमाणे घेते, तर एवढा छान होतो ना मसाला, तर खूपच मस्त होतो. तर चला बघूया कशी करते मी. मंडळी थोडीशी मेथी घेतली मी, अगदी एक चमचा पण नाही आहे, छोटा चमचा पण नाही आहे, तेवढी मेथी घ्यायची. आणि 2 स्टार फूल घेतलेले मी. तर मंडळी मी सगळे खडे मसाले आहेत ना एकत्रच भाजणार आहे मी, सगळे मसाले. खसखस पण घेतलेली, तीळ घेतलेले, डाळ घेतलेले, हे जे कोरडे मसाले आहेत ना ते मी सगळे एकत्र भाजते, सगळे एकत्रच टाकणार आहे. आणि ह्याच्यात काही तेल वगैरे टाकायचं नाही, असेच भाजून घ्यायचे. कोरडेच भाजायचे बारीक गॅसवर. याच्याने तुम्ही कुठल्याही भाज्या करा, व्हेज असो किंवा नॉनव्हेज असो, इतक्या सुंदर होतात ना भाज्या आणि पटकन होतात. हे मसाला करून ठेवला ना तर एक महिनाभर टेन्शन नाही आहे. आता मंडळी भाजलेला आहे मसाला, जास्त पण करपवायचा नाही आहे, काढून घेते मी. आता खोबरं भाजून घ्यायचं आहे, ते पण सुकच भाजायचं, तेल नाही टाकणार आहे. मंडळी खोबरं भाजून झाले, कांदा टाकायचा, कांदा टाकायचा आणि मोठा करायचा गॅस, आणि तेल टाकायचं याच्यामध्ये.
म्हणजे पटकन भाजला जातो कांदा. 10 मिनिटं मोठाच ठेवायचा गॅस, कारण कांदा नरम होईपर्यंत. मंडळी, आता टोमॅटो टाकायचे आणि चांगलं परतून घ्यायचं परत एकदा. आता टोमॅटो नरम झाले, सगळे बाकीचे टाकून घ्यायचे मसाले. आणि थोडंसं तेल टाकायचं आणि चांगलं भाजून घ्यायचं मस्त. आता मंडळी, मसाला चांगला छान परतलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि गार झाल्यानंतर मिक्सरमधनं वाटून काढायचा बारीक. हे बघा मंडळी, सगळे मसाले आता गार झालेले. तर मी आधी सुके मसाले वाटून घेणार आहे. तर त्याच्यासाठी मी सगळे तेल न घालताच मी भाजलेले आणि हे एकदम फाईन पावडर करून घ्यायची मस्तपैकी बारीक. आता मिक्सरवर वाटते. हे बघा मंडळी, किती छान अशी एकदम पावडर झालेली. तर आता हे काढून घेते मी, कढईतच काढते मी. आणि खोबरं वाटायचं आता. मस्त सुगंध एकदम दरवळतोय घरामध्ये. हे बघा, खूप मस्त मसाले एकदम सगळे घेतलेले आहेत मी थोडे थोडे. तर आता खोबरं घालायचं हे, ते पण वाटून घेते मी आधी असंच. हे बघा मंडळी, खोबरं पण किती छान झालेलं आहे बारीक, ते पण काढून घ्यायचं याच्यातच. आता हे ओले मसाले आहेत ना, ते वाटायचे. हा कांदा लसूण वगैरे तो सगळा वाटून घ्यायचा आता थोडं थोडं करून. दोन ह्याच्यात वाटणार आहे मी, दोन बॅचमध्ये, कारण एकात होणार नाही. याला पण बघा पाणी न घालताच पेस्ट केलेली मी, तर हे पण काढून घ्यायचं याच्यामध्येच. परत एकदा आणखीन वाटणार आहे मी सगळं मिक्स करून. छान झालेली सगळी काढून घ्यायची आता पेस्ट. आणि हे अशी मिक्स करून घ्यायची सगळी पेस्ट आणि एकदा आणखीन वाटून घ्यायचं, म्हणजे एकजीव होईल सगळा मसाला. आता मंडळी थोडंसं पाणी ओतून थोडंसं मिक्स करायचं आणि सगळं वाटून घ्यायचं आता.
आता मंडळी मस्तपैकी झालेला आहे बघा मसाला. सगळा काढून घ्यायचा डब्यामध्ये. हे बघा मंडळी, 2 बॅचमध्ये वाटून झालेला आहे मस्तपैकी. तर खूप मस्त पेस्ट झालेली आणि खूप भारी झालेला आहे मसाला आणि भरपूर दिवस जातो, एक महिना छान टिकतो मस्तपैकी. फ्रीझरमध्ये ठेवायचं, जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला थोडंसं काढून घ्यायचं, 1-2 चमचे तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं. आणि तुम्ही कुठलीही भाजी करू शकता याच्यात, नॉनव्हेज, व्हेज, नॉनव्हेज दोन्ही पण करू शकता. बघा मंडळी, मस्तपैकी मसाला तयार झालेला आहे. जेव्हा पाहिजे तेव्हा 2 चमचे काढायचं, 3 चमचे काढायचं, तुम्हाला जितकं पाहिजे तेवढं, आणि लगेच ठेवून द्यायचं, फ्रीझरमध्ये ठेवायचं, डीप फ्रीझरमध्ये. तर खूप छान महिना 2 महिने पण टिकतो मसाला हा. आणि एवढ्या भाज्या सुंदर होतात ना, टेस्टी होतात. तर या पद्धतीने नक्की करा तुम्ही पण मसाला, एकदाच करून ठेवा आणि 2 महिने वापरा मस्तपैकी. तर खूप छान झालेला आहे. तर आवडलं असेल रेसिपी माझी तर नक्की तुम्ही पण ट्राय करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.